प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या हौगीस्वामी मठातून काशीला जाणारा दिंडी या वर्षी सुद्धा आज पहिला ट्रिप चालू आहे. या दिंडीसाठी आमच्या या हौगीस्वामी सुवर्ण कलशारोहणानिमित्त सगळ्या कार्यक्रममध्ये आपले महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री, आमचे उदगीरचे आमदार माननीय संजयजी बनसोडे साहेब शब्द दिले होते, आम्ही काशीला जाणारा महाराज तुमचं सगळं मी ते देतो म्हणून तिने शब्द दिले होता. ते शब्द प्रकार त्यांच्या या सहकारमुळे सर्व उदगीर नगरीय भजनकर मंडळी, महिला मंडळी आज काशीला यात्रा चालू आहे.
सद्गुरू हौगीस्वामी महाराज की जय. सद्गुरू डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या नियोजनामध्ये तथा उदगीर नगरीतून काशी विश्वनाथ तथा अयोध्या श्रीराम मंदिर या दर्शनासाठी सोहळा या ठिकाणी उदगीर मधून निघत आहे. या कार्यक्रमाचं नियोजन माननीय संजय भाऊ बनसोडे यांनी श्री गुरु हौगीस्वामी मंदिर कलशारोहणामध्ये शब्द दिला होता, उदगीर नगरीतील प्रत्येक महिलांना काशी व अयोध्येचं दर्शन करून आणणार आहे असा शब्द दिला. त्या शब्दाचा आज त्यांनी नियोजन केलं आहे. डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यामध्ये ही यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे.